नव्हतं केलं. हां, रेडी.
नमस्कार, माझं नाव कैलास युवराज पाटील, मी चाळीसगाव तालुक्यातला राहणार आहे. तर मी भरपूर मी व्हिडिओ बघितले एस आर टीचे, पण म्हटलं आता बघणं आणि प्रत्यक्ष याच्यात खूप फरक असतो. ते आपण ते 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 खूप चाटा मारतात ते याच्यावरती. मग आता प्रत्यक्ष बघितलं तर मी आता याच्यापुढे एस आर टी करणार आहे. पण मी एक सांगतो की आपण असं बरेच लोक म्हणतात की तणनाशकामुळे जमीन खराब होते, पण मी दहा वर्षापर्यंत तणनाशक मारतोय. म्हणजे माझ्या गावामध्ये मी पहिला तणनाशक मारणार होतो, मी कपाशीला तणनाशक मारलं, पण कपाशी फक्त दोन तीन दिवस दिसते थोडीशी पिवळी, पण नंतर ती तिची ग्रोथ एवढी भारी होते. आपण म्हणतो काँग्रेस ग- गवत समजा माझ्या शेतात एवढं एवढी कपाशी आणि तेवढीच का काँग्रेस राहायचं, सगळे लोक मला हसायचे की बा येळा शेतकरी. पण जेव्हा ते गवत मेल्यानंतर जेव्हा ती कपाशी हे करायची तेव्हा म्हणायचं तू काय केलं असं लोक विचारायचे. त्याच्यामुळे का काँग्रेस आपले गवत मा म्हणजे तणनाशक मारणं ही एकदम चांगली गोष्ट आहे. कोणी म्हणत असेल ते ते काही ते चुकीचं आहे. असं तणनाशक जमीन खराब होते, बिलकुल जमीन खराब होत नाही. आणि एस आर टी समजा आता एक आहे, आणि आपण सगळं काय करतो, स्वच्छ जमीन स्वच्छ ठेवतो एकदम. आता साहेब म्हटलं की बा गवत उगा उगायला गवत म्हटलं की ज्या दिवशी मधमाशी आणि गवत संपेल ते सगळं माणूस सब संपून जाईल. तोपर्यंत गवत आहे तोपर्यंत शेती पिकणार आहे. कारण हे सर्वात आपण याला आपण हे करतो, आपण कपाशी लावतो, मट मटेरियल कपाशी लावतो, पण गवत बी घेतं. पण त्याच्यामुळे जे आपण सर्वात जास्त फास्ट ते घेतात आपल्या पिकापेक्षा. म्हणजे आपण ते बाहेर फेकून दिलं तर आपण सगळं ते बाहेर म्हणजे सगळं जे असं धन सगळं बाहेर फेकतो. त्यामुळे ते गवताला घाबरायचं नाही, गवत शेतातच पडायला पाहिजे. तुम्ही वाटतं दुसऱ्या शेतातलं का मी मी दुसऱ्या शेताला काँग्रेस गवत उपटून माझ्या शेतात टाकतो, लोक मला येडे बनायचे. पण आज माझी मी तर म्हणतो, आज समजा या आपल्या आमच्या आपल्या अण्णांना माहिती आहे, मी चार वर्षापासून माझ्या शेतात नांगरलं नाही, ऊस आहे माझा, मी तिथे पाचड टाकली, मी त्याला नांगरलं नाही, वखरलं नाही, फक्त ऊसला बी रोप लावलं तर ऊस आहे माझा. त्याच्यानंतर मी त्याला काहीच केलं नाही, मशागत केली नाही, फक्त एकदा तणनाशक मारलं. आज म्हणजे लोक म्हणतात की बा हे गवत तणनाशक सारखे, पण आज माझा एक माझा तरी म्हणतो माझा ऊस एक नंबर आहे. आणि फक्त मी एप्रिलमध्ये पाणी दिलं होतं याला, त्या ऊसाला. आजपर्यंत आता माझा ऊस आता माझा अठरा ते वीस कांड्या आहेत असा. तर जोपर्यंत आपण सेंद्रिय कर्ब वाढवणार नाही तोपर्यंत उत्पन्न येणार नाही. समजा आता एक आहे, समजा आता बाकी समजा कोणी म्हटलं समजा हे दादा पैसेवाले आहेत, त्यांनी समजा म्हटलं मी जर एक एक थैली टाकली, एक दोन टाकतील, तुम्ही दहा जरी टाकले तरी उत्पन्न येणार नाही. जोपर्यंत तुम्ही शेतात सेंद्रिय कर्ब वाढवणार नाही तोपर्यंत शेती पिकणार नाही. मग तुम्ही कपाशी कपाशी कपाशीचे काड्या शेतातच टाका, तिचे काही करा तुम्ही.
बरोबर.
समजा तुम्हाला काही म्हणतील बा क कपाशी टाका शेती एकदम नरम होऊन जाते. समजा तसं आता समजा ये ना माझी शेती पण अशीच आहे बिलकुल. मी जर तुम्ही कोरलं तर एवढं तुम्ही करू शकता ऊसामध्ये. हां, म्हणजे जोपर्यंत एक आहे, जोपर्यंत बाकी जोपर्यंत सेंद्रिय कर्ब वाढणार तोपर्यंत उत्पन्न येणार नाही. बाकी सगळ्या गोष्टी मग बाकी कोणी म्हटलं हे टाका ते टाका, हे तुम्ही बुरशीनाशक मारा. आणि शक्यतो माझा तरी असं मत आहे, कोणी कोणत्याही शेतकऱ्या जमिनीत बुरशीनाशक टाकू नका, कारण जमिनीमध्ये चांगल्या बी बुरशी आहेत. आता समजा आता टायकोड्रामा म्हटलं आणि राजमा का टायकोड्रामा आहे अण्णा, तर ती जमिनीतून हा जैविक आहे ते, म्हणजे ते एक जीवाणू आहेत, पण ते जमिनीतून त्या पिकाला ते फक्त काय घेते, पिकापासून फक्त साखर घेते पिकातल्या मुळापासून, पण ती राईज ती त्या ट्रायकोडर्मा जमीन खालून पाणी घेतं, शे जे जे पडलेले मटेरियल आपण टाकलेले, आपण साठ वर्षामध्ये मटेरियल टाकलेलं आपण ते सुद्धा ते घेतं. म्हणजे आपल्या आपण म्हणतो आपल्या शेतात आपण तुम्ही समजा आता पन्नासमध्ये आपण मटेरियल मारतो, पन्नास वर्षापासून चालू आहे आपल्या शे हे काय म्हणतो आपण याला हरित क्रांती, पण ही हरित क्रांती नाही, ही बरबाद क्रांती आहे माझ्या तरी मते असं. हां, ही क्रांती बरबाद करते आहे. तर जर आपल्याला कधी समजा एक आता जर शेती चांगली करायची असेल तर फक्त याला एकच पर्याय आहे, फक्त तुम्ही जास्तीत सेंद्रिय जास्तीत जास्त तुम्ही हे टाका. म्हणजे आता ही एस आर टी एकदम उत्तम आहे एकदम, की ऊस लावा तुम्ही, ऊसात पाचट तिथेच कुजवा, कपाशी काडी बाहेर फेकू नका, गवत बाहेर फेकू नका. काँग्रेस सर्वात भारी काँग्रेस गवत सर्वात सर्वात चांगलं गवत की ते तुम्ही एकदा एक दोन महिन्यात लगेच कुजतं, लगेच ते पिकाला लागू होतं. जर कसं कोणी म्हणत असेल काँग्रेस खूप आहे, काँग्रेस गवतवाला शेतकरी म्हणजे काही कामाचा नाही, आळशी आळशी नाही तो, का ज्याच्या शेत काँग्रेस गवत तो सर्वात चांगला शेतकरी मी समजतो, कारण मी अनुभव घेतला केलेला आहे.
म्हणजे तन देई धन पहिलं नव्हतं,
धन ते नाही धन. हां, मी काय हां मी फक्त एवढ्या पाच सात वर्षापासून शेतकरी, मी पहिले शेतकरी नव्हतो, मी पण एक व्यापारी होतो त्याच्यामुळे पण पण मी स्वतः पर प्रयोग केले मी.
तनच धन देतं ना आपल्याला.
हां हां मी जेव्हा आलो मला लोक येड्यात काढायचे, माझा भाऊ बी म्हणायचा, माझ्या गावात लोक म्हणायचे की हा माणूस येडा आहे, कुठंतरी आला शिक शिक आहे थोडं मी शिकलेलो आहे, बारावी सायन्स आहे, त्याच्यामुळे थोडं पण नॉलेज आहे. मी पण एक आहे ते आपल्याला एकच आता एकच पर्याय आहे, फक्त तुम्ही जमिनी माझं तरी मध्ये ते सांगतात दुकानदार शेट तुम्हाला आहे का की तुम्ही जमिनीच हे सोडा, बुरशी ना टाका, ते टाकू नका, फक्त तुम्ही लोकांना सांगू नका, ते खूप खूप नुकसान करता येईल आपलं. तुम्ही वरून फवारा, तुम्ही तणनाशक समजा गवतार एवढ्या गवत तणनाशक मारा तुम्ही, शेवटी लहान समजा नाही मारलं चालेल, मोठे मारलं तर काही हरकत नाही. जमीन फक्त जमीन जमिनीत पडले बी तुमचे जेवण थोडेफार मारणार आहे, जास्त मरणार नाही. असं म्हणता बाप तणनाशक मारू जमीन खराब होते, बिलकुल खराब होणार नाही. मी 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 केले पाच सहा प्रयोग, काहीच होत नाही, जमीन तणनाशक मारणार काहीच होत नाही.
तणनाशक हे फक्त वनस्पतीवर चालतं, ते जमिनीला टेकलं न्यूटन होतं.
बस. हां,
बरेचसे आपल्याला सांगितलं जातं की
फक्त हे काय करायचं आपण, हां पण कोणतं मारायचं समजा ते म्हटले समजा एक आहे ऊसाचं वेगळं आहे, बरोबर आहे, मक्याचं वेगळं, हरभऱ्याचं वेगळं, फक्त आपण तेवढं आपल्याला माहिती पाहिजे आपण, नाही तर समजा कोणतंही आलं आणि कोणतं मारलं तसं नाही.
हा त्याची पुरेपूर माहिती घेऊन जशी आपल्याला आता शिंदे साहेबांनी सांगितले.
धन्यवाद, तुम्ही माझं ऐकून घेतलं आणि मी थोडंसं समजा <laughs> बोला आठ का माणूस आहे, सॉरी. <laughs> बाकी देवाची.
धन्यवाद.